उद्या 2 मार्चला Baramati विद्या प्रतिष्ठानमध्ये Namo Maharojagar मेळावा होणार आहे आणि या रोजगार मेळाव्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार होते. काल याच्यावरून जे आहे ते दिवसभर राजकारण रंगलं होतं. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी जे किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे इतर नेते आहेत किंवा महाविकास आघाडीतील नेत्यांनी या संदर्भात सरकारवर टीका केली होती, कारण या Namo Maharojagar मेळाव्याच्या कार्यक्रम पत्रिकेत खुद्द शरद पवारांचं नाव नव्हतं, त्यावरून जे आहे ती यावर टीका टिप्पणी झाली होती. दरम्यान असं असलं तरी शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपल्या गोविंद बागेतील निवासस्थानी जे आहे ते जेवणाचं आमंत्रण दिलं होतं आणि हे आमंत्रण दिल्यानंतर कुठेतरी शरद पवारांनी कशा पद्धतीने राजकीय परंपरा जपली आहे असं जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते म्हणत होते. परंतु दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात एक पत्र जे आहे ते आपल्या कार्यालयातून जाहीर करत शरद पवारांचं जे निमंत्रण आहे जेवणाचं ते नाकारलेलं आहे आणि या दोन्ही पत्रामध्ये जे आहे ते कारण सांगण्यात आलं आहे ते म्हणजे पूर्वनियोजित जे कार्यक्रम आहेत आधीच ठरलेले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने आम्हाला जेवणाला तुमच्याकडे येता येणार नाही असं जे आहे ते कारण जे आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या ज्या पत्र जाहीर करण्यात आलेले आहे कार्यालयाकडनं त्याच्याकडनं त्याच्यात सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान रोहित पवार यांनी या संदर्भात जेव्हा माध्यमांना प्रतिक्रिया दिली तेव्हा रोहित पवार असं म्हणाले की सरकारने पहिलं कुठेतरी नाकर्तेपणा दाखवला, शरद पवार साहेबांचं नाव जे आहे ते पत्रिकेत घेतलं नव्हतं, स्थानिक खासदारांना सुद्धा आमंत्रण दिलं नव्हतं. नंतर जे आहे ते स्थानिक खासदारांना सुप्रिया सुळे असतील किंवा इतर आमदार खासदार असतील महाविकास आघाडीचे त्यांना निमंत्रण दिलं, परंतु जाणून बुजून जे आहे ते शरद पवारांचं नाव पत्रिकेत घेतलं नव्हतं. तरी पण शरद पवार साहेबांनी जे आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येत आहेत म्हणून राजकीय परंपरा जपत जेवणाला बोलवलं होतं, परंतु आता ज्याला जायचं नाही तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं म्हणून रोहित पवारांनी एक प्रकारे सरकारला खोचक टोला लावलेला आहे. नक्की रोहित पवार काय म्हणाले आपण पाहूयात.
तर पवार साहेबांनी तुमची आमची मराठी माणसाची जी परंपरा आहे की कुणीही एखादा व्यक्ती आपल्या घरी येत असेल, घराच्या आसपास येत असेल तर त्यांना आपण आपल्या घरी आमंत्रित करतो. त्यांनी त्यांची परंपरा तिथं पाळलेली आहे. ज्या ठिकाणी तो कार्यक्रम होतोय त्या संस्थेचे अध्यक्ष हे पवार साहेब आहेत, पण अध्यक्ष असताना सुद्धा सरकारने राजकीय हेतू मनामध्ये ठेवून कदाचित साहेबांना तिथं बोलावलं नाही. त्या परिसराच्या खासदार कोण आहेत तर सुप्रियाताई आहेत, त्यांना सुद्धा तिथं बोलावलं नाही. सरकार चुकलं असलं तरी परंपरा पाळण्यासाठी पवार साहेब कुठं चुकले नाहीत. ठीक आहे, आपण जेवायला बोलवल्यानंतर काही जण हो म्हणतात, काही जण नाही म्हणतात. इथं दोन्ही देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्र्यांनी तिथं नाही म्हणलं असावं. आता तिसरं सुद्धा इन्व्हिटेशन आहे, त्या बाबतीत काय होते आपल्याला बघावं लागेल.
तर रोहित पवारांनी जो आहे ते सांगितलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी निमंत्रण नाकारलेलं आहे, परंतु तिसरे उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवारांचं नाव न घेता आता ते काय करतात असं सुद्धा रोहित पवार म्हणाले. परंतु आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार जे आहे ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी हे शरद पवारांचं जे निमंत्रण होतं जेवणाचं ते नाकारलेलं आहे. त्यामुळे या राजकीय नाट्यावरती आता कुठेतरी पडदा पडलेला आहे असं दिसून येतंय. एकंदरीतच ही सुद्धा दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. उद्या जो आहे तो या संदर्भात Baramati मध्ये नमो रोजगार मेळावा जो आहे तो होणार आहे.